अभिलेख म्हणजे काय? दगडावर कोरलेले लेख, कागदावर लिहिलेले लेख, मातीच्या ओट्यावर कोरलेले लेख, धातूवर कोरलेले लेख. उत्तर दगडावर कोरलेले लेख. पुरातत्वीय साधन म्हणजे काय? प्राचीन वस्तू, प्राचीन इमारती, प्राचीन नाणी, वरीलपैकी सर्व. उत्तरे वरीलपैकी सर्व. मौखिक साधने म्हणजे काय? लोककथा, लोकगीते, म्हणी, वरीलपैकी सर्व. उत्तरे वरीलपैकी सर्व. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळावेगळा आविष्कार म्हणजे डॅश डॅश होय. पोवाडा, छायाचित्रे, चित्रपट, सर्व बरोबर. उत्तरे चित्रपट. दस्तऐवज म्हणजे काय? शासकीय पत्रव्यवहार, खाजगी पत्रव्यवहार, कायदेशीर कागदपत्रे, वरीलपैकी सर्व. उत्तरे वरीलपैकी सर्व. चित्रकला हे इतिहासाचे साधन कसे आहे? त्यावेळेच्या लोकांचे जीवन दर्शवते, त्यावेळेची रिॲलिटी रिवाज रीतिरिवाज दर्शवते. उत्तर वरीलपैकी सर्व. नाणी आपल्याला काय दर्शवतात? राजाचे नाव, राज्याची सीमा, त्यावेळेचे आर्थिक जीवन आणि वरीलपैकी सर्व. उत्तरे वरीलपैकी सर्व. इतिहासाची साधने आपल्याला काय मदत करतात? बघा, चार ऑप्शन दिले. भूतकाळातील घटना समजून घेण्यास व्हिडिओ पॉज करा, उत्तर द्या. वरीलपैकी सर्व उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे. स्मारके कशासाठी महत्त्वाची आहेत? ऑप्शन वाचायचे आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर उत्तर याचं आहे बाळांनो वरीलपैकी सर्व. पुरा पुराभिलेख म्हणजे काय? प्राचीन वस्तूंचा अभ्यास, प्राचीन इमारतींचा अभ्यास, प्राचीन लेखांचा अभ्यास आणि डी नंबर वरीलपैकी सर्व. आणि उत्तर याचं वरील.